श्री स्वामी समर्थ. सर्वांवर स्वामी कृपा कायम असावी हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर मनापासून वाटत वाटलं तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट नक्की करा. तर पाहूया आज तुमच्यासाठी स्वामी स्वामींचा संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. बाळा, नियतीने मांडलेल्या डाव आणि नियतीने ठरवलेला शेवट स्वीकारावाच लागतो. पण तुला जर वाटत असेल त्याची तीव्रता थोडी कमी व्हावी तर तुला नामस्मरणाचा आधार घ्यावा लागेल. न चुकता नित्यनियमाने अकरा माळी जप करावा लागेल, तरच तुझ्या प्रारब्धाची तीव्रता कमी कमी होऊ शकते. तुला जर वाट वाटत असेल की आम्ही सतत तुझ्यासोबत असावं तर तुला तुझ्या कर्मांवर लक्ष द्यावं लागेल. लक्षात ठेव, देव उपायाने नाही तर प्रार्थनेने पर प्रसन्न होतो. जर माझं नाव तुझ्या ओठांशी आहे तर घाबरतोस कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आधी नकारात्मक विचार सोड, पुढे जाण्याचे अनेक मार्ग मिळतील. संधी मिळेल तुला ही लगेच हि हिरमसू नको. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. कोणत्याही कारणाने रागावू नको, चिडू नको, मोठ्याने बोलू नका. मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. विचार ही एक लक्षण शक्ती असून तुमचं भलं करण्याचं प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारांत आहे. म्हणून विचार बदला, आयुष्य बदलेल. संकट आणि म्हणून म्हणून स्वप्न बदलू नका. संकट आहे म्हणून स्वप्न बदलू नका. स्वामी पाठीशी आहेत हे कधी विसरू नका. शांत बसून निरीक्षण करायला शिका. प्रत्येक गोष्टींवर प्रतिक्रिया प्रतिक्रिया देणं गरजेचं नाही. इतरांवर अवलंबून राहणं शहाणपणाचं नाही. शहाण्या माणसाने स्वतःच्या पायावर उभे राहून काम केले पाहिजे. हळूहळू सर्व काही ठीक होईल. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामीपासून स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असतील तर स्वामी तारतील, एकटा अस असशील तर स्वामी सांभाळतील. मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना तू अंतर अतरतेने साथ घाल.
श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. बाळा, गेलेला दिवस बदलला जाऊ शकत नाही, परंतु येणारे दिवस बदलण्याचे सामर्थ्य तुझ्यात आहे आणि ते आम्ही ओळखले ओळखले तर तूही ओळख. वेळ लागेल. जरी तू कुठलीही नवीन सुरुवात केली असेल तर असं समजू नकोस की असंच लगेच सगळं काही मिळेल. तुला सगळं सुरुवातीला कठीणच असतं. मेहनत करा, त्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट बघायला भेटेल. एका दिवसात काहीही होत नाही. धीर सोडू नका, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल, पण थोडा संयम ठेवा. स्वामी म्हणतात, घाबरू नकोस, तुझे चांगले दिवस लवकरच येणार आहे. आपल्या जवळचे सगळे आपले सो आपल्यासोबत चिंतक नसतात. काही जण आपले शुभ होत आहे म्हणून चिंतेत असतात. वेळीच अशा लोकांना ओळखून यांना अंतर देणे आता गरजेचे आहे. आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुझं वय कितीही असू दे, पण या जगात आई वडिलांना सोडले तर दुसरे कोणीही असो, त्याला तुझ्या गरजांचं ओझं होतं होत असतं. म्हणून काही कारणात स्वतःच्या हिमतीवर तुझ्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजे. जगाची रीत आहे, जो सरळ मार्गाने चालतो त्याला नेहमी अपमानाचा ठेचा लागतोच लागतो. तरी आपण आपली नि नीतिमत्ता सोडायची नाही, कारण शेवटी हिशोब हा कर्मांचा होत असतो. आपण आपल्या कर्मांशी नेहमी एक निष्ठा आणि प्रामाणिकच राहायचं. ज्याच्या नशिबात अंधार आहे त्याने थोडा संयम बाळगा. उद्याचा उगवणारा सूर्यप्रकाश तुमचाच असेल. अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात उपलब्ध असते, किंमत कमी होते. त्यामुळे वेगळे बना. जे करतंय तेच नका करू. तुम्हाला जर असं वाटत अस की तुमच्या आयुष्यात येणारा संकट तुम्हाला संपवणार आहे, तर शेवटचा एक प्रहार दुप्पट ताकदीने करा. बघा, तुझ्या स्वप्नापर्यंत पोचायला अस पो पोचायलाच असेल तर भीतीवर मात करावी लागेल. प्रयत्न सोडून देऊ नका. कधी कधी चाव्यांच्या जुगाडात शेवटीची चावी त्या कुलपाची असते ज्या कुलपामध्ये तुमचे स्वप्न बंद असतात. जेवढा वाईट दिवसांचा सामना कराल तेवढे दुप्पट चांगले दिवस बघायला येतील. विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी ही स्वामींचरणी प्रार्थना. जर मार्गदर्शन मिळालं असेल तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा.